मॅडमला काय दिवसा केलं काय मुंबईत जायचं काय नाही जायचंय?
थोडा दोन भाग करायला लागतील. मला दाखवते कसं बघ.
जायचंय. होय का? कन्फर्म झालं काय?
पिल्लू बघ.
कन्फर्म आता सांगेल उद्या सांगेल.
हे बघ.
उद्या फक्त दुपारी सकाळी नाही आहे.
बाय कर, बाय कर. टाटा कर, टाटा.
उद्या सकाळी नाही आहे मी 12 वाजेपर्यंत.
बाय बाय कर. टाटा.
होय ना? तिथे जरा काम आहे, माणसाला भेटायचं आहे.
सगळ्या पदार्थ दोन दोन मिनिटात, म्हणजे मोठा काय म्हणजे सर्वांनी चांगला लागतं ना. सर्वांना मिक्स
झोपली का?
बोलून ऐकायला नाही येणार, कारण काय ते हे आहे ना, आवाज येतो ना.
आवाज.
त्याच्यामुळे पावसामुळे.
अक्षय. भिजायला होतंय. हाय, मी छत्री घेते. छे, नको.
तिकडे जा मामाच्या इथे.
खाली जा तिथे.
नको एवढा खाली. दिसतंय.
तिकडनंही काढ ना फोटो मग. तिथे उभी राहिलीस ना, तुझा फोटो काढेल तिथनं.
हा. जाते चिऊ, जाते. हम्म. झालं.
ये.
ये. हे दाखव दे.
फ्रेंड्स नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. हे बघा मी काय दाखवणार आहे. मी दाखवणार आहे काल गेलेली गावी, म्हणजे माझ्या माहेरी, त्याचं छोटं छोटं दृश्य दाखवणार आहे. कारण पाऊस खूप होता त्याच्यामुळे मला ते जास्त शूट करता आलं नाही, पण थोडंसं आलं. नदीत जायचं होतं आंघोळीला, पण पाणी खूप होतं, त्याच्यामुळे आम्ही तिकडे गेलो नाही, फक्त वरूनच पाणी बघत होतो. ते थोडं थोडं छोटं छोटं मी हे केलं आहे, व्हिडिओ केले, तर तुम्हाला त्या व्हिडिओतून मी दाखवणार आहे. मोर बघायला गेलो तर मोरान पिसाराच फुलवला नाही. काल तुम्हाला मी व्हिडिओ टाकला होता मोराचा. मोर बघायला गेलो, आमच्या गावात मोर आहे, आलेला आहे त्याच्यात. तर मोरान काय पिसाराच फुलवलं नाही आम्हाला बघून, त्याच्यामुळे आम्ही बघितलेलं नाही, परत आलो. तर आता मी छोटे छोटे दृश्य दाखवते तुम्हाला. आवाज असा रडतोय.
झोपेतून उठून करतोय.